नमस्कार, मी मानसी. सर्वप्रथम न्यूज अनकटच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पाहुयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. विजय हजारे स्पर्धेत मुंबई आणि नागालँड यांच्यात सामना पार पडलाय. मुंबईने पन्नास षटकात सात गडी गमावून चारशे तीन धावा केल्या आणि विजयासाठी चारशे चार धावांचं आव्हान दिलं आणि हे आव्हान काही नागालँडला गाठता आलं नाही. नागालँडने पन्नास षटक पूर्ण खेळत नऊ गडी गमावून दोनशे चौदा धावा केल्या. मुंबईने नागालँडवर एकशे एकोणनव्वद धावांनी विजय मिळवलाय. दोन हजार चोवीस ची कामगिरी मागे टाकून टीम इंडियाला दोन हजार पंचवीस मध्ये आणखी चांगली कामगिरी करायची आहे, ज्यासाठी संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. दोन हजार पंचवीस मध्ये फक्त चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा खेळवली जाणार नाही, तर यावर्षी आणखी दोन मोठ्या स्पर्धांचे अंतिम सामने पाहायला मिळणार आहेत. सर्वप्रथम वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चा अंतिम सामना जून महिन्यात लंडनमधील लॉर्ड्स क्रिकेट मैदानावर खेळवला जाणार असून यानंतर टी ट्वेंटी आशिया कपही खेळवला जाणार आहे, जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात खेळवला जाणार आहे. भारताचा माजी क्रिकेटपटू रॉबिन उथप्पाला नव वर्षापूर्वी मोठा दिलासा मिळालाय. कर्नाटक उच्च न्यायालयाने मंगळवारी त्याच्या अटक वॉरंटला तात्पुरती स्थगिती दिली आहे. भविष्य निर्वाह निधी फसवणुकीच्या एका प्रकरणात त्याच्या विरुद्ध वॉरंट जारी करण्यात आलं होतं. न्यायमूर्ती सूरज गोविंदराज यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने उथप्पाला हा अंतरिम दिलासा दिला. यासोबतच वॉरंट आणि पी एफ प्रकरणाशी संबंधित सर्व कारवाईवर अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे. मलेशियामध्ये मलाका येथे पार पडलेल्या मलेशिया चॅम्पियनशिप रॅलीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पुण्याच्या निकिता टकले खडसरेने चॅम्पियनशिप रॅलीचं प्रथम पारितोषिक पटकावलंय. तब्बल साडेतीनशेहून अधिक रॅलीमध्ये सहभाग नोंदवलेल्या मुसा शरीफ निकिताचा सहचालक होता. निकिता आंतरराष्ट्रीय पातळीवर पदार्पणात चॅम्पियनशिप मिळवणारी पहिली युवती ठरली आहे. Maharashtra राज्य कुस्तीगीर संघातर्फे वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी आणि माती अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि Maharashtra केसरी किताब लढत स्पर्धा एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान वाडिया पार्क येथे आयोजित केली आहे. निवड चाचणीतून निवडलेल्या संघाची गादी आणि माती अशी वेगवेगळी प्रवेशिका संघाच्या लेटरहेडवरती खेळाडू, मार्गदर्शक आणि व्यवस्थापकांच्या नावासह पंचवीस जानेवारी पूर्वी मेलवर किंवा पत्त्यावर पाठवावे असे Maharashtra राज्य कुस्तीगीर संघाने सांगितलंय. कर्नाटकचा फलंदाज मयंक अग्रवाल विजय हजारे ट्रॉफीमध्ये शानदार फॉर्ममध्ये आहे. हैदराबाद विरुद्ध त्याने सलग तिसरं शतक झळकावत एकशे बारा चेंडूत एकशे चोवीस धावा केल्या. मात्र या डावात त्याने पंधरा चौकार आणि दोन षटकार मारले आणि कर्नाटकने आठ बाद तीनशे वीस धावा केल्या. I P L दोन हजार मेगा लिलावात अनसोल्ड राहिल्यानंतरही मयंकने दमदार प्रदर्शन केलंय.
विजय हजारे राष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत ब गटातले आपले वर्चस्व कायम ठेवणाऱ्या Maharashtra ने सलग पाचवा विजय मिळवत बाद फेरी जवळपास निश्चित केली आहे. आजच्या सामन्यात त्यांनी सिक्कीमचा आठ विकेट आणि शहाण्णव चेंडू राखून एकतर्फी विजय मिळवलाय. वानखेडे स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात Maharashtra ने प्रथम फलंदाजी करणाऱ्या सिक्कीमला पन्नास षटकात आठ बाद दोनशे चौतीस असं रोखलं आणि त्यानंतर विजयाचे हे आव्हान चौतीस षटकात पार केलंय. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा शेवटचा कसोटी सामना भारत ऑस्ट्रेलिया संघात शुक्रवारपासून सिडनी येथे खेळवला जाणार आहे. क्रिकेट ऑस्ट्रेलिया आणि मॅग्रा फाउंडेशनने या कसोटी सामन्यासाठी मोठे बदल जाहीर केलेत. पिंक कसोटीतील हा मोठा बदल जाहीर करण्यासाठी मॅग्रासोबत पॅट कमिन्स, ॲलेक्स कॅरी आणि मार्नस लाबुशेन सारखे खेळाडू उपस्थित होते. याशिवाय क्रिकेट ऑस्ट्रेलियाचे सीईओ निक हॉकले आणि सिडनी क्रिकेट ग्राउंडचे सीईओ केरी मॅथरही तिथे उपस्थित होते. वेळ झाली आहे बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.